आली रे आली, आता IPLची बारी आली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. जगातील सर्वात लोकप्रिय लीग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या IPLचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. तर आज आपण मुंबई इंडियन्स कोणत्या दिवशी कोणत्या संघाविरुद्ध कुठे सामने खेळणार आहे, तेच आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मुंबई इंडियन्सचे चाहते असाल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. या स्पर्धेत 74 सामने खेळले जाणार असून स्पर्धेला 22 मार्चपासून सुरुवात होणार आहे, तर फायनल 25 मेला खेळवले जाईल. तर मुंबई इंडियन्स यामध्ये 14 साखळी सामने खेळणार आहे. मुंबई इंडियन्सचा पहिला सामना कट्टर प्रतिस्पर्धी चेन्नई सुपर किंग्स सोबत 23 मार्चला खेळवला जाणार आहे. हा सामना चेन्नईच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. त्यानंतर मुंबईचा दुसरा सामना गुजरात टायटन्स विरुद्ध 29 मार्चला बाहेरच्या मैदानावर 7:30 वाजता खेळला जाईल. त्यानंतर तिसरा सामना KKR विरुद्ध घरच्या मैदानावर 31 मार्चला संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाईल. त्यानंतर चौथा सामना 4 एप्रिलला बाहेरच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. पुढचा सामना 7 एप्रिलला बंगळुरू विरुद्ध घरच्या मैदानावर संध्याकाळी 7 वाजता खेळला जाईल. त्यानंतर सहावा सामना 13 एप्रिलला बाहेरच्या मैदानावर दिल्ली कॅपिटल विरुद्ध संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. त्यानंतर सातवा सामना सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध 17 एप्रिलला घरच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. त्यानंतरचा सामना चेन्नई सुपर किंग विरुद्ध 20 एप्रिलला घरच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता खेळला जाईल. पुढचा सामना हैदराबाद विरुद्ध 23 एप्रिलला बाहेरच्या मैदानावर 7:30 वाजता खेळवला जाणार आहे. त्यानंतरचा सामना लखनौ सुपर जायंट विरुद्ध 27 मेला 3:30 वाजता घरच्या मैदानावर होईल. पुढचा सामना बाहेरच्या मैदानावर 1 मेला राजस्थान रॉयल विरुद्ध 7:30 वाजता खेळवला जाणार आहे. मुंबईचा पुढचा सामना गुजरात विरुद्ध 6 मेला घरच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होईल. त्यानंतरचा सामना पंजाब किंग्स विरुद्ध 11 मेला बाहेरच्या मैदानावर दुपारी 3:30 वाजता खेळला जाईल. मित्रांनो, मुंबई इंडियन्सचा 14वा आणि शेवटचा सामना दिल्ली कॅपिटल विरुद्ध 15 मेला घरच्या मैदानावर संध्याकाळी 7:30 वाजता खेळवला जाईल. तर असे असणार मुंबई इंडियन्सचे IPL 2025चे संपूर्ण वेळापत्रक. मित्रांनो, यावर्षीचे IPL Mumbai Indians जिंकेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.